जय महाराष्ट्र. एकीकडे उद्धव ठाकरे यांचा दौरा सुरू असतानाच उद्धव ठाकरे यांच्या सभेला तुफान गर्दी होताना बघायला मिळते, तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ज्या ठिकाणी दौऱ्यावर जात आहेत अशा बऱ्याच ठिकाणी त्यांना एक वेगळाच अनुभव बघायला मिळालेला आहे की महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्र असून सगळ्यात जास्त आमदारांची संख्या तिघांकडे आहे, तरीही मात्र उद्धव ठाकरे यांच्या सभेच्या तुलनेत पुढे एकनाथ शिंदे यांची सभा ही इतर ठिकाणी फेल होताना दिस बघायला मिळत आहेत. वेळोवेळी आपण या अगोदर सुद्धा बघितले की लोकांची शासन आपल्या दारी असो किंवा युतीचा मेळावा असो त्या ठिकाणी पाठ फिरवताना आपल्याला बघायला मिळाली. तर दुसरीकडे आज आपण चंद्रपूर या ठिकाणी सभा आपल्याला बघायला मिळते. पुढे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू आहे आणि हा रिकाम्या खुर्च्यांचा ताफा बघा. रिकाम्या खुर्च्या आणि ज्या खुर्च्यावरती लोक बसलेले आहेत ती लोकंसुद्धा सभेमध्ये भाषण सुरू असतानाच खुर्च्यावरून निघून जाताना आपल्याला दिसायला दिसत आहेत. मित्रांनो, यावरून असंच चित्र स्पष्ट होतं येणाऱ्या निवडणुकामध्ये कोणाच्या बाजूने जनमत आहेत. वेळोवेळी सर्वे दोन हजारपेक्षा जास्त पत्रकारांनी केलेला सर्वे, सकाळ, साम टी व्ही इतर सर्वे समोर आहेत. त्या ठिकाणी उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच पुढे आहेत, बाजी मारताना दिसते. मात्र येणाऱ्या काळामध्ये रिकाम्या खुर्च्याचे गणित आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.